कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, ब्लॉग आपलो रोजच्या सारखोच चालू झालेलो रात्री उशिरा, कारण आमचा काम आता तुमका कळलेलं असा काय चालू आता. आणि आता बरेच गोष्टी अशा असत जे उरकत दिलेले असत, म्हणजे गोष्टी संपत दिलेल्या असत. तर बऱ्याच जणांका असा होता की लिस्ट जी आपण रेडी केलो त्याच्यातले आता बरेच वस्तू संपा गेलेले असत, तर तेच आपण आज सांगतलो. आणि आपल्याकडे नवीन काय मिळता तर आपण तुमका सांगतलो. तर कुठच्या गोष्टी आता संपतले ताई?
हा, संपले म्हणजे काय, कोकम तर संपलीच. आता नवीन कधी तयार होतली तेव्हा मिळतली. कोकम तर अजिबात नाही, आगळ नाहीचा. दुसरी गोष्ट काय, आपल्याकडे हिरवे मूग होते ते संपले. आता मूग मिळणं अशक्य, मिळणंच नाही. काळे मूग असत. सध्या आता रवलेलं आपल्याकडे काय आहे, बारीक चवळी आहे लाल, पांढरी चवळी पण आता बऱ्यापैकी संपली. आता कोणाकडे तरी बघूची लागतली कारण ऑर्डर शिल्लक असत. वालीचे घर असत आणि मोजकीच कडधान्य रवलेत, बाकी सगळा गेलेला असं, काही रवलेला नाही. कांदे थोडेसे आहेत, एक दोनच शिकळ रवलेत ना,
ते पण त्याच्यातली एक ऑर्डरची असा,
एक ऑर्डरची एखादीच रवलेली असा. आणि अजून काही गोष्टी ॲड झालेत. ॲड झालेत म्हणजे काय, आम्ही बचत गटवाल्यांशी थोडं संपर्क साधला, कारण कसा जर आपल्याकडे कस्टमर असत तर आमचा एकच उद्देश हा काय, समोरच्या पण काहीतरी फायदा होऊन देतेचो. तर आता काल बचत गटवाल्यांशी बोलणं झाला, त्यांनी सॅम्पल आणून दिलेले नाही. तर त्यांच्याकडनं आता पापड असत, पण ते पापड आम्ही शक्यतो ह्या नाही करू, कारण कसं होता पार्सलच्या ह्याच्यात की ना बॉक्समध्ये वजन टाकले आणि काय तर ते पापड सगळे मोडतले. पापड काय असं म्हणजे अख्खे जाऊ शकत नाही. आता दह्यातली मिरची एक असा, आणि अजून काय म्हटलं तर
दह्यातली मिरची आणि तळलेले गरे,
तळलेले गरे. कारण त्याचं पॅकिंग, गऱ्यांचं पॅकिंग व्यवस्थित आहे, बॉक्समध्ये पॅक केलेले आहे 200 ग्रॅमचे आहेत असे. आणि दह्यातली मिरच्या, हे दोन गोष्टी आता आपण आपल्यात ॲड झालेले असत. आणि अजून एक म्हणजे गरमी सध्या चालू असत तर प्रत्येक कोण कोकम सरबत करतात, कोण कैरीचा पन्ना करतात, असं काय काय करतात. तर आपल्याकडे पण ते प्रोडक्ट आता इलेले असतात. आणि मागे आम्ही सॅम्पल दाखवलेली तर त्याच्यावरनं आपल्या ऑर्डर इले, तर आज ते ऑर्डरचे बॉटल आपल्याकडे इलेले आहेत तर ते दाखवतो. आणि जे जुने आहेत ते मी करून दाखवते, कारण आमच्याकडे बाटले ते बऱ्यापैकी संपत दिले, थोडे थोडेसेच रवलेत. तर त्या कसा तयार करू काय त्या दाखवते. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यात इसेन्स नाही आणि कलर नाही. हे
जे काय प्रोडक्ट आता आपण तुमका दाखवतो म्हणजे मँगो ज्यूस वगैरे, त्याच्यानंतर कोकम ज्यूससाठी भरपूर आमका विचारत होते, तर कॅनवाले मिळतात आपल्याकडे, तुमका माहितीच आहेत.
एकदम नॅचरल
तर एकदम जबरदस्त चांगल्या क्वालिटीचे असतात आणि त्याचं वैशिष्ट्य काय असं तुमका बनवताना मी सांगते सगळा, म्हणजे तुमका कळत आणि त्या प्रोडक्टबद्दल तुम्ही माहिती पण घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं कोकणातलं एक ब्रँड असा जो की नुकतो स्टार्ट झालेलो असा आणि एकदम जेवढे आपण सिरियलमध्ये मालिकांमध्ये जे काम करतात ॲक्टर लोक वगैरे, तर त्यांचे सुद्धा रिव्ह्यू त्याच्यावरती चांगले इलेले असतात. त्यांची ID असा इंस्टाग्रामवरती, ती पण सांगते, तुम्ही जाऊन त्यांचे रिव्ह्यू चेक करू शकताय. आणि आम्ही प्रत्यक्ष प्रोडक्ट वापरलो तर ते कसे असतात तुमका दाखवते, म्हणजे जर खरोखरच चांगलो प्रोडक्ट असतात तर तुमच्यापर्यंत पोहोचात आणि तो प्रोडक्ट पण मोठं होईल. आणि आपल्या मालवणी, मालवणच म्हणते त्या नाही, मालवणीच म्हण, त्या प्रोडक्टचं नावच तसं असं तुमका दाखवते.
मालवणी स्टाईल ना.
हा, आपलं मालवणी माणूस सुद्धा मोठं येते याच्यात ना आणि आपल्या कोकणचं नाव खूप पुढे आहे. तर पहिलं तर तुमका प्रोडक्ट दाखवते कशा प्रकारे असा आणि त्याच्यात काय काय व्हरायटीज असतात ते पण तुमका सांगते. प्रोडक्ट तर दाखवते, त्याच्या अगोदर तुमका एक माणूस इल्लेलो असा तो दाखवते, जो की तुमका आता <laughs> भरपूर कमेंट असतात.
काठी पेलवान.
येऊन गेलो का त्याच्यानंतर खूप कमेंट असतात की काही गेलो काही गेलो, दिसणार नाही, येतो कधी. तर फायनली
हॅलो.
जय पालव आलेला आहे.
काडी पेलवान.
गावी आलेला आहे जय पालव, सुट्टी पडलेली आहे. तर आता जय दिसतो ब्लॉग मध्ये तुमका. खूप जण विचारतात जय खाय जय खाय, तर जय बघा, जय खाय असतं मुंबई.
मुंबई भांडुपला.
भांडुपला असता. बऱ्याच जणांका वाटतं की आमच्या बाजूचं कोणतरी हा म्हणून, कारण हा असं तेव्हा वाटता, पण ह्यो माझ्या सख्या काकांचो मुलगो हा, जो की मुंबईत असता आणि आमच्या घरात सगळ्यात लहान आता ह्योच हा.
शेजारी.
आणि त्याच्यानंतर आपण जय हा जय कितीला गेला जय?
लहान लहान म्हणता म्हणता तो लहानच राहिलो हा.
दहावीला.
हा. <laughs> तर म्हणजे तुमका प्रोडक्ट दाखवते कशा प्रकारचे असत. तर आपल्या पुढ्यातच असत आणि आपलं बॉक्स तिकडे आहे, तुमका बॉक्स दाखवते. हे आपले ऑर्डरचे असत संपूर्ण. हे बघा, एक देवचे असत, कोणाकोणाचे वेगवेगळे असत. तर फ्लेवर तुमका दाखवते काय काय असत ते.
मँगो ज्यूस बघा, ह्यो आपलं शुगर वालो हा.
हे बघा. हे बघा, मँगो ज्यूस असा शुगर वालो आणि मालवणी मालवणी मानवते. तर म्हणजे बघू शकताय मालवण स्टाईल यांचे प्रोडक्ट असत ते एकदम जबरदस्त. आणि बाकी तुमका प्राईस वगैरे सगळा सांगते ह्याची किती पडता वगैरे, असं नाही की प्राईस पण सांगणं नाही. आणि जसं प्रोडक्ट असा तशी त्याची प्राईस असा, पण टेस्ट एकदम अप्रतिम असा, कारण तुम्ही एकदा घेतलात तर दुसऱ्याक सजेस्ट केल्याशिवाय रावाचाही नाही.
आणि ह्या असा आम पन्ना, ह्या शुगर फ्री वाला हा. ह्या बघा.
शुगर फ्री सुद्धा असत याच्यामध्ये. आणि म्हणजे ज्यांका डायबिटीस वगैरे असा त्यांका हे आता टेस्ट करूक मिळत नसतले, तुमका सगळ्यांका माहिती असतले गोड पदार्थ खाऊक शकत नाही ते, तर त्यांच्यासाठी स्पेशल. आणि त्याच्यामध्ये जास्त करून कोकम ज्यूस विचारतात सध्या गरमीच्या सीझनमध्ये, कोकम ज्यूस कुठचं असा म्हणून.
तर हो ना, कोकम ज्यूस पण त्यांच्याकडे हा शुगर फ्री वालो असा आणि शुगर वालो हा आणि मँगोचं पण.
आणि आणि तुमका प्रोडक्ट कशा प्रकारे आतमधनं किती जाड असता, जसं की बोलले 40 ते 50% पल्प आणि सिलेक्टिव्ह याच्यापासून बनवतात. ह्यो शुगर फ्री असा, याच्यामध्ये शुगर फ्री सुद्धा अवेलेबल असत. आणि कुठचे कुठचे यांच्याकडे फ्लेवर असत, आम पन्ना असा, त्याच्यानंतर
आम्हाला
आवळ्याचा.
हा हे बघा आवळ्याचा ज्यूस पण येता, आमला एक्स्ट्रॅक्ट.
तर ह्या कैरीचा पन्ना आता ह्या शुगर फ्री वाला हा, ह्या शुगर वाला हा, हे बघा. आणि आता मी तुमका करून दाखवते बघा, आमचे बाटले बऱ्यापैकी संपत दिलेले आहेत.
आमचे संपले, हे बघा.
आणि थोडासा तर हे कसे ऑर्डरचे असल्यामुळे ह्यांका आपण फोडू शकलो नाही, तर हे बाजूक ठेवूया आणि आपण हे असं त्याच्यापासून बनवूया. ह्याच्यातले मी दोन बाटले तुमका दाखवू शकते. ह्या करूया आता.
तुमका म्हणजे ना चमच्यावर घेऊन थिकनेस दाखवते किती असा, तर मग तुमका अंदाज येतलो की कशा प्रकारे आम्ही काय बोलतो. एकदम जवळ दाखवूया.
आणि जास्त आपणाक टाकूचा नसतं बघा, थोडासा टाकूचा असतं, 1, 2, 3 चमचे.
हे बघा एवढाच टाकायचा, त्याच्यामध्ये शुगर वगैरे काही टाकूची गरज नाही.
आणि डायरेक्ट पाणी मिक्स करायचं. ट्रायल चेक करून देऊया.
चेक करून देऊया. आम्ही तर ऑलरेडी टेस्ट केलेला असो.
रोजच पितो.
टेस्ट करूया. भारी एकदम.
मस्त.
कशी लागतं टेस्ट, काय वाटतं? अशी आंब्याची आपण जी हे घेतो ना, कट करून एखादी फोड वगैरे बेस वगैरे घेतो,
स्लाइस
हा, सेम तसंच
स्लाइस
स्लाइस आणि आपण पितो ना.
वाटतंय. म्हणजे त्याच्यात आम्ही जे पाणी मिक्स केलंय ते पाणी मिक्स केलेलं वाटत नाही.
तर आणि म्हणजे जसं तुमका जास्त बनवायचं असलं तर थोडंसं जास्त टाकायचं असं असं. आणि त्याच्यानंतर हे बघा कोकम सरबत दाखवते.
ह्या कोकमचा ह्या पण तसंच सेम. हे बघा, सगळाच होत, त्याचा थोडासाच राहिला. पाणी टाकायचं, टाक अजून थोडासा टाक.
टाक टाक टाक.
बस बस. पिता
त्याच्यातनं पण तुमका थिकनेस दिसत असतलो, बघू शकताय.
आता गोड पिऊया, पिवा तुम्ही.
हे बघा
मस्त लागतं, जबरदस्त.
भारी आहे ना. आपण म्हणजे जे रेग्युलर आपण कॅन मधला जो यूज करतो ना त्याच्यापेक्षा
म्हणजे याच्यात आपण अजून थोडा पाणी ओतू शकतो तितक्याशात.
हां स्ट्रॉंग होता एकदम, थोड्याशा याच्यात स्ट्रॉंग होता. आणि जसं की बोलले रेग्युलर can जे आपण यूज करतो त्याच्यापेक्षा खूपच स्ट्रॉंग असतं एकदम आणि वेगळी टेस्ट येते रेग्युलर कॅनपेक्षा.
आपल्या ग्लास दुसरा आण. मस्त एकदम जबरदस्त.
आणि जी कमाल वाटली म्हणजे शुगर फ्री रेंजचा, असं वाटाक नव्हता पण नेक्स्ट लेवल असं एकदम.
हा
आणि जे जे आता हे घेऊन जर टेस्ट करतले ना आपल्याकडनं, ज्यांची ऑर्डर होते त्यांचे रिव्ह्यू नक्कीच चांगले येतले आणि ते पण मी तुमका कळेन इल्यानंतर.
आता आपण ह्या करूया काय, कैरीचा पन्ना, हे शुगरवाला ना, आम पन्ना. तर ह्या करून बघूया, कारण ह्या आम्ही आता बरेच रोजच पितो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट माहिती आहे, चव माहिती आहे, ह्या माहिती नाही. तर ह्या बघूया आपण आता.
किती थिकनेस आहे बघा.
पप्पा सांग हो. किती जाड आहे बघा. सगळा गोड गोड जास्त पिऊक जमाचा नाही.
भारी जबरदस्त आहे.
जबरदस्त.
एक नंबर.
आमका पण जरा करून दाखव.
हा.
काका इले वाटतं.
पप्पांचे मित्र येले, पप्पांचे मित्र येले.
काका तुळसकर काका.
तुळसकर काका.
अजून काय आपल्याकडे? ह्या आपला ना, हा आवळा, आवळा एक्सपर्ट एक्स्ट्रा असा एक्सपर्ट नाही.
एक्स्ट्रॅक्ट.
एक्स्ट्रॅक्ट, हा एक्सपर्ट.
दिव्या, ग्लास घेऊन ये.
या ह्या करायचं, बॉटली हे करायची पहिली उघडूची आधी.
या या.
या हो.
अरे फॅन लावूया या.
मंडळी, पप्पांचे मित्र भाड्या घेऊन इल्लेले आमच्याच वाडीत, त्याच्यामुळे थोडं पॉज घेऊचा लागलो आमका. आणि पप्पा, तुम्ही खायचा टेस्ट करून बघताय?
हे कसला एक खाऊया.
जय.
पप्पांका ती कसला तरी.
ए जय, काकांका ग्लास दे.
आण बाबा.
आईन म्हणजे आवळ्याचा टेस्ट करून बघितल्या, नॅचरल.
आवळ्याचा ना एकदम नॅचरल आवळ्याचा रस आहे.
म्हणजे जसं आपण कच्चो आवळ वगैरे असतो तो चावान खातो, त्याच्यानंतर हा.
हा, किंवा मिक्सरात लावून रस काढतो ना, सेम तसं. चमचो एक घेऊन ये.
तुमचो.
माका आंब्याचं
पाणी पाणी आहे, पाणी. तुका मी ह्या देव आंब्याचा पन्ना देते.
दी काय?
एक नंबर मस्त जा, खाऊन बघ.
आंब्याचा पन्ना.
एक ग्लास हो काय?
या काय समोर आहे.
ह्या ना रोज पिला पिन तर
एक ग्लास जाताला.
हा.
होऊचा नाही कसंच.
बाटलीत करून ते नेत आहे ना.
खडा येता.
गाडी ह्या इतके तू पिऊचा नाही, एक पेलोवर आपण पिऊ शकतो.
गाडी आहे. पेलो घालून असं असं हलव ह्या करू ह्या.
प्युअर आवळ्याचा रस आहे.
म्हणजे हे जे दोन असत ना, हे काय घे,
पाणी आहे थंड पाणी.
थंडगार घेऊन ये.
आपण लास्ट टाइम एका टेस्ट करूक नव्हतो, तर मी मागवताना आमच्यासाठी ह्यो एक आणि आणि खयचो आई ह्यो कैरी पण आहे, हे दोन मी मागवून घेतले.
ह्या कैरीचा पाणी.
बाकी आपण दोनच टेस्ट केलेलो पहिले, जे की मँगो ज्यूस आणि त्याच्यानंतर कोकम.
पाणी बघा किती आहे.
टाक अजून. बस बस बस.
मग जास्त होया.
ग्लास भरा हो ग्लास.
फुल ग्लास भरून आहे
ग्लास बरोबर आहे.
ग्लास भरा.
थोडंसं टाकू लागतं.
खाल्या की आता.
आणि याचं सील वगैरे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे पार्सल करताना पण काही टेन्शन नाही.
टाकू अजून पाणी.
पपल्या.
थोडंसं टाक.
हे पपल्या.
आणि आता रवलो विषय तो म्हणजे याच्या प्राईसचो. प्राईस काय असं ती पण तुमका लगेचच सांगते.
टेस्ट तर मस्त आहे.
पप्पा.
सागर कुर्त हा उचलो.
ऑर्डरचे फोन चालू होत.
हॅलो, हा बोला.
भारी चव.
मस्त लागतं.
नाही चौक हो.
कसं लागता?
मस्त, खरोखर मस्त लागतं. थंडगार.
कुणी जात ना आपल्याकडे? हो, असं असं. चला चला, कधी येताला?
कोळीची ऑर्डर म्हणजे.
उद्या मी नाही, ओंकाराने असतलो घराकडे.
हां, चालेल चालेल. हो चालेल. हो हो हो, चालेल.
राहुल विषय जसा की बोलले प्राईसचो, प्राईस तुमका सांगते काय असा.
माका दिसणार हे कमी दिसता.
सगळ्याची प्राइस डिफरंट आ.
हां, सगळ्याची प्राईस प्रत्येकाची वेगवेगळी असा. हे मँगो ज्यूस असा जा की त्याच्यामध्ये शुगर ॲडेड असा, त्याची प्राईस किती आहे हे बघा, 361 रुपये असा.
हे आपली शुगरवाली हा.
हो, आणि बाकी त्यांचे ऑल लायसन्स वगैरे सगळा एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही नाही. आणि इकडे बारकोड पण येतात, त्याच्यावरनं तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकताय. त्याच्यानंतर
आणि हो शुगर फ्री वाला.
हे शुगर फ्री असा जो की 542 असा, 500 ml चे बॉटल असं ते.
अर्धा लिटर.
आणि तुम्ही म्हणजे कोणाक पण जर गिफ्ट सुद्धा देऊ शकता, एवढे चांगले असत.
हो.
कोकम ज्यूस असा, ह्यो शुगर फ्री असा 513 रुपये.
शुगरवाला तो.
विथ शुगर हा 311.
शुगरवाल्याची किंमत थोडी कमी आहे, शुगर फ्री वाल्याची जरा जास्त आहे.
आमला एक्स्ट्रा.
त्याच्यानंतर आवळा, याचे 336 रुपये.
शुगर वाला यो ना.
पन्नाची किंमत असा 374. असे प्राईज आहेत.
आणि ह्या आपला कैरीचा पन्ना शुगर फ्री वाला तर 500 किती तरी आहे बघतो.
542 रुपये. आणि जर मंडळी कोणाक ऑर्डर करूचे असले ना तर खाली आपलो नंबर दिलेलो असा, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. बऱ्याच जणांका वेबसाईट वगैरे असतात पण त्याच्यावरनं करू कळना नाही, सो तुम्ही करू शकताय आपल्याकडनं. आणि आम्ही काय सामान पाठवतो लोकांका सजेस्ट करतो म्हणजे काय आपल्याकडनं बराच सामान घेतात एका टायमाक, मग त्यांका इझी पडता. आणि बराच सामान आपण लक्झरी ट्रॅव्हल्सने वगैरे पाठवतो, मग एकदम कमी खर्चात त्यांका मिळान जाईल.
लक्झरीचे ऑर्डर येतात ना ते थोडे कमी खर्चात जातात कुरिअरपेक्षा आणि फास्ट जातात. म्हणजे ते पाठवलं का सकाळी पोच जातात.
आज टाकला की सकाळी
आणि कुरिअर कसं थोडासा फिरत फिरत जातात, 3-4 दिवस जातात ते का. तर आणि सगळ्यांका लक्झरीचा घेणं पण शक्य होणार नाही, कारण लक्झरी फाटेक जातात ते
म्हणजे जवळ ज्यांका असा त्यांका बरा पडत
असं काहीतरी होत आता, तर कुरिअरनेच पाठवतो. तर हे बघा, कोणाक होय असलं तर ऑर्डर करू शकता.
आणि आवर्जून सुचवतो म्हणजे काय, एकदा ट्राय करून बघा. हा, क्वालिटी चांगली आहे. तुम्ही एकदा घेतलं तर दुसऱ्यांका ब्रँड बद्दल सजेस्ट करू शकता.
आता हे ऍड नाही, नाही तर परत गैरसमज होत काय हे ऍड करतात, तर ऍड नाही, आम्ही ऑर्डरचे मागवलेले आहेत ते तुमका दाखवतो. आणि दुसरी गोष्ट काय, अजून एक ताकातली मिरची असा, दह्यातली मिरची आणि तळलेले गरे जे बचत गटवाल्यांकडनं, कारण ती पण बायका अशी एकत्र येऊन मेहनत करून सगळं तयार करतात, तर त्यांका पण थोडं हातभार लागत या उद्देशाने आम्ही त्यांका पण त्यांचा कॉन्टॅक्ट झालेला. तर ती काल आमच्याकडे भेटायला गेलेली, तर आम्ही म्हटलं हरकत नाही, आमच्याबरोबर तुमचे प्रोडक्ट आम्ही सांगू शकतो, कोणचे ऑर्डर येईल तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर ती एक गोष्ट. जर कोणाक हवे असले तर तळलेले गरे आणि मिरची पापड काय मी सांगणे नाही, कारण पापड मोडान येतले ह्या 100%, तर तुम्ही मागवू शकताय.
असो विषय हा. आणि रवलो प्रश्न आपल्याकडे आता रेग्युलर तुमका सांगते, रेग्युलर जे आपल्याकडे कायम मिळतले ते थोडेच आपले आता हे रवलेले असत.
आणि मसाले आपले तर प्रोडक्ट असत.
ते तुमका आई आता सांगित आमच्याकडे रेग्युलर काय मिळतला.
हा, आता आपल्याकडे रेग्युलर मिळणारी एक म्हणजे मसालो महत्वाचो मसालो असा, तांदळाचं पीठ, नाचणीचं पीठ, पोहे, तांदूळ आहेत आपल्याकडे, सुरई, गावठी सुरई असत, एक उकडे तांदूळ असत, रेड राईस असा जो डायबिटीसवाल्यांसाठी असा किंवा पेजेसाठी चांगलो एक नंबर तांदूळ तो एक असा, नाचणी मिळू शकता. आणि ही कडधान्य आहेत ते आता मोजकेच आहेत, तर
कडधान्य आता संपली म्हटलं तरी चालतं. आता ऑर्डर जास्त घेऊचो नाही, थोडीशीच असतात आपल्याकडे तेवढेच.
आणि जे ऑर्डरी असतात त्यांच्यासाठी पुरेशी असतात ती. फक्त थोडेसे कडवे वाल आणि वालीचे घर हे थोडेसे असं 1-2 1.5-1 किलो असे असतले, ते जर कोणाक हवे असले तर ते मिळून जातील. आणि बाकी
कोकम मिळतले पण पुढच्या शेवटच्या आठवड्यात मेच्या आगळ आणि कोकम तुमका मिळतलो आणि आता फ्रेशच मिळतलो, आता जुनो स्टॉक नाही हा, संपलो.
15 एक दिवस जातले. कोकम नाही. आणि आमचं चाललेला बरेचसे लोक नारळ विचारित कोण सुके मासे, आणि सुके मासे आम्ही आमच्याकडे आणलेले नाही आहेत, फक्त आम्ही तर दाखवलं काय त्यांचे रेट होते ते. आणि कोणाक जर व्हय असलं तर पण ता एक असा 100-200 रुपयाचा आणणं पण आमका आता पॉसिबल नाही, कारण अंतर लांबचं असा. तर सुकट जी आणलेली ती आमची गेली, संपली सुकट, त्याच्यामुळे आता सुक्या माशाचा काही स्टॉक नाही आहे. फक्त हे जर काय असं तर इतके असा बस.
चला आता आपला रात्रीचा काम स्टार्ट होताला. आजचा पॅकिंग, मसालो पॅकिंग असं, त्याच्यानंतर परत पार्सल.
आणि आता ती सवय झालेली आपल्या 4 वाजेपर्यंत काम करू, त्याच्यामुळे झोपही येणार नाही. ते रोजचं आता तो टाइम ठरलेलो आहे, 4 नंतरच स्टॉप सगळा.
चला, ही सक्सेसफुल होची जर्नी असा, मेहनत करून बघूया खंयपर्यंत पोचतो. प्रत्येक दिवस दर दिवस रेकॉर्ड करूक मिळणार नाही आता कामामुळे, पण होईत तसं बघूया.
हा, कामामुळे होणार नाही रोजचं तसंच. आणि ब्लॉगही आता आमचं 2-3 दिवसांनीच तर येतं आणि वेळ नाही मिळणार तितकं आमका शक्य नाही होणार.
बाकी
चला.